आता कोणी जर आम्हाला वरतून फोन गेन केले तर आम्ही ते रेकॉर्ड करून टाकत आणि रवी राणाचा पक्ष त्यांच्या पत्नीनच फोडला सर्व पत्रकार बंधूंच मी स्वागत करतो निवडणुकीच्या रण निर्माणामध्ये आपण सर्व इथे उपस्थित झालात आणि तुम्ही आतापर्यंत दिलेली सात निश्चितच आमचा सन्मान मान शेतकरी शेतमजूर गरीब दलित वंचित कष्टकरी कामकरी त्या सगळ्या लोकांचा आवाज तुम्ही बुलंद केला त्याबद्दल धन्यवाद खर तर आम्ही सायन्सखोर मैदान चोवीस तारखेला आरक्षित के केलं पाच तारखेला अर्ज केला के तोही रिजेक्ट केला सात तारखेला केला तोही त्यांनी रिजेक्ट केला पुन्हा बारा तारखेला केला तोही रिजेक्ट केला आणि अठरा तारखेच्या अर्जाला त्यांनी मंजुरात दिली आता मंजुरात दिली पैसे भरले सगळं झालं आता प्रशासन मात्र आमच्या कार्यकर्त्याला फोन करून दबाव मागतय का इथे अमितजी शहा यांचे सभा आम्ही घेणार आहोत हे मैदान तुम्हाला सोडावं लागेल अशा प्रकारचा प्रशासनाचा दबाव हा अतिशय निवडणूक चालू असताना हा लोकशाहीला घातक आहे म्हणजे प्रशासनानं अशा प्रकारची फोन करून आम्हाला मैदान सोडण्याचं भाग पडत असल तर ते चुकीचं आहे त्याचा निश्चे म्हणून हे सभा पत्रकार परिषद घेतली आहे का प्रशासनानं अशा पद्धतीचं फोन का करावं त्याच्यावर कारवाई करा अशा प्रकारचं पत्र सुद्धा आम्ही दिलेलं आहे ज्या ज्या अधिकाऱ्यांना फोन केले त्यांच्यावर कारवाईचं आम्ही पत्र दिलेलं आहे मैदान आम्ही मारलेलं आहे मैदान आरक्षित केलेलं आहे आणि ते आमच्या नावानं आरक्षित झालेलं आहे मैदानच नाही तर प्रहारची खासदारकीसाठी आरक्षित झाली आहे आता कोणी जर आम्हाला फोन गेम केले तर आम्ही ते रेकॉर्ड करून टाकन याच्यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि चोवीस तारखेच आमचं शक्ती प्रदर्शन आहे सभा आहे अधिक काही फोन प्रश्न विचारायचे आहे का सांगा चोवीस तारखेला आमची सभा आणि रॅलीच नियोजन आहे आम्ही सभा घेऊन रॅलीला आम्ही काढणार आहोत आणि प्रहारच्या माग किती शेतकरी शेतमजूर आहे हे आम्ही दाखवणार आहोत आणि त्याच व्यवस्थित आमचा प्लॅन झाला आहे सकाळी अ नऊ वाजता पासून तर रात्री चार वाजेपर्यंत ते कार्यकर्त्याला आले आम्ही दे, तक्रार आता आम्ही देतो आहे त्याच्यात ते तुम्हाला प्रेस पाठवतो आरक्षित आम्ही पैसे भरले पावती भेटली परंतु दबावपोटी आता तिथे एक पेंडॉल टाकून ठेवलेला आहे आणि उद्या या निवडणुकीला गालबोट लागू नये याची जबाबदारी प्रशासनाची आहे अशा प्रकारचं मुद्दा भांडण करायचं आरक्षित असलेलं मैदान शक्तीचा वापर करून अशा पद्धतीनं जर प्रचार म्हणजे आम्हाला दबाव आणला तर त्याचे परिणाम चांगले होणार नाही आम्ही म्हणतोय का निवडणूक शांततेत झाली पाहिजे शांततापूर्ण वातावरणात झाली पाहिजे ते नाव मी जाहीर करतो पण आता करणार नाही माझ्याजवळ सगळे प्रिंट गेट लिहू द्या सगळे टाईप त्यांनी काय बोललं काय नाही मोबाईल मधलं सगळं ते स्क्रिप्ट देतो ना तुम्हाला तो आहे आम्ही एक लाख लोक येणार आहोत एक लाख लोक कलेक्टर ऑफिस समोर जाऊन बसणार आहोत ते म्हणतात आम्हाला वरतून फोन आले मला एक पत्र दिलं ना आशयगाव पुरुषांना मलाच पत्र देऊन दिलं आपण कुठेही कायदा सुव्यवस्था होईल अशा प्रकारचं वाच्यता करू नये असं बोलू नये म्हणजे पोलीस यंत्रणा अशा पद्धतीला वागत असेल तर चुकीच आहे मला पण नोटीस दिली झाले चार दिवस सतरा चार ला म्हणजे नोटीस द्यायचं काही कारणच नाही आहे एस पी काय घबरावते मला माहित नाही तो, ना तो मला डायरेक्ट नोटीस दिले त्यांनी नोटीस, नोटीस मध्ये सत्ताधारी उमेदवार वगळ विरोधी उमेदवारांच्या सभेत परवानग्या रद्द करणे सभा उधळून लावणे उमेदवाराची तथा कार्यकर्त्यांच्या गाड्या अडविणे आपण कोणाची गाडी अडवली नाही मलाच नोटीस दिली काँग्रेसवालेले नाही भाजपा वालेलं नाही वाले नाही वंचित नाही म्हणजे मुद्दा म्हणून कस टार्गेट केलं जात नोटीस देऊन आम्हाला जो प्रकार प्रशासनाच्या माध्यमातून होताय तर मला वाटतं ही प्रचंड लोकशाहीचं पतन होत आहे निवडणूक चालू असताना फक्त प्रशासन असत सत्ताधारी तिथं नसते आणि अशा अतिशय संवेदनशील अशा पिरियड मध्ये काळामध्ये जर प्रशासन आ, एक बाजू घेऊन जर असं बोलत असेल तर नोटीसा मज्जाव जात असेल तर मला फार चुकीचं आहे अशा पद्धतीने जाऊ नये या पद्धतीनं निवडणुकीत काळात जर प्रशासन असं वागतय एका पक्षाची बाजू घेतल्यासारखं तर ते चुकीचं आहे हे कोर्टात गेलेलं आहोत आतापर्यंत आम्ही तिघांवर गुन्हे दाखल केलेले आहेत आणि या संदर्भात सुद्धा आम्ही या ठाणेदाराच्या उदय कोर्टात पण जाणार आहे मैदान चोवीस तारखेला तेवीस आणि चोवीस उद्या हा ठाणेदार आशयगाव पूर्णा आणि हे एस पी न दिले आहे मला विशाल आनंद पोलीस अधीक्षक डायरेक्ट एसपीन आणि एक ठाणेदारांनी दिली होती ना आपल्याला वाटते सगळे दिली नाही मला मी बोललो पत्र पण दिले आम्ही तुम्ही जर अशा प्रकारचं मैदान जर तुम्ही जबरदस्तीनं आमच्यापासून हे करत असाल तर आम्ही प्रचार सोडून उपोषण सुरू करू काहीतरी आमचं जनआंदोलनच आहे सभा घेस मैदान मैदान मारेंगे बी आम्हाला हा तेवीस तारखेला ताब्यात द्यावं लागेल एवढा मोठा मंडप जागासाठी तेवीस पास लागेल ना, ना? तो तो ना? ला ला एका दिवशी मंडप थोडा होते त्या उद्यापासून पासून आता पाहू आता आम्ही आज पुन्हा प्रशासनाला पत्र देतो त्यांना सूचना करतोय आणि त्यांनी नाही झालं तर आम्ही आता त्याचा उद्या काही घटना झाल्या तर त्याला प्रशासन जबाबदार राहील या जिल्ह्याचा कलेक्टर इथला सीपी हा त्याला जबाबदार राहील सीपी ना सीपी शहर प्रमुख भाजपाचे शहर प्रमुख म्हणून नये त्यांनी एका मंडपात दोन लग्न होणार नाही आणि आमच्याजवळ सिटी आहे कोणाला थांबवायचं आहे मला माहित आहे पहिले सभा दिलं दिलं लेखी स्वरूपात दिलं कायदेशीर आमच्या जो पाच वकिलीची टीम आहे कायद्याशिवाय आम्ही काहीच करत नाही कायद्याच्या बाहेर आम्ही कधी जात नाही कोणा कायदा हातात घेतली तर मग आम्ही हातात घेतल्याशिवाय काही राहत मुंबई गेमडाऊन मला फोन येत नाही बंद झाले फोन येणार आणि मी फोन करणं बंद केले आहे आम्हाला गावातून ये आम सर आम गावात फोन येते मुंबईतल्या फोनला आम्ही घबरावत नाही दिल्लीच्या मुंबईच्या गावातल्या फोनला घबरवत नाही पण त्याच्या आधी मत आहे याच काही मत आहे का मुंबईत नाही आम्ही काही बोलत नसतो पण असं आम्हाला आमचं जनता सरकार आहे आमचं दिल्ली से काही आमचं संबंध नाही आहे गावातल्यानं फोन केला तर मग ऐक दिल्लीहून आला तर मग अधिक जास्त काट धरून राहील अधिक कुस्तीसाठी तयार होत आमच्या आम्ही आमचाच उमेदवार याच मातीतला इथलाच इथलाच पक्ष आहे पक्ष आहे नेता आहे आमचा राजकुमार नेता आहे ना आदिवासी नेता आणि इथलाच उमेदवार आहे आमची माती आमचे माणसं एक बबलू देशमुख आहे एक प्रवीण तायडे आहे एक कोण आहे माहित काढतो तिघा दिला दिलाय आणि तिचा दावा पण आपण ठोकलाय पंचवीस पंचवीस कोटीचा सगळेला घेणार आहोत एकाले सोडणार नाही ते म्हणते ना ते काय काय म्हणते दलाली काय रवी राणा काय म्हणतो थोडी बाज कोण थोडी बाज नाही कोण आहे तर आम्ही दावा नाही केलं होतं असं एकाचा तर आणून ते पुरावा आणला नाही सांगाले मी विचारलं ते सांगून थोडे काही येणं फोन फोनात ते काय सांगणार आहे पण तुम्हाला एवढं समजत नसाल तर म्हणून पत्रकारिड काही गोष्टी आम्ही काय सांगाव काही नाही सांगाव आम्ही ठरवलं आहे ना हा <laughs> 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 <ना। laughs> उद्धव साहेब खूप शांततेनं हे म्हटलंय तुम्ही स्टाईल कोणती होती मनात काय ते महत्वाचं ते तुम्हाला पहिले सांगितलं बच्चू वर दिल्ली मुंबईचा दबाव येऊ शकत नाही त्याच्यानं फोन करायचं कोणी धाडस करणार नाही काय काय कारण त्याला माहित आहे ना छूट आप छान नाही शकता हमें उलट आता ते फोन कर आणि आम्हाला तुम्हाला पाठिंबा द्यायचा आहे तरी आम्ही पडतो बा ठीक आहे हा ते शिवसेना म्हणजे आमचा मित्र पक्षच आहे ना अंधरो नाही नाही असं नाही तुला उलट तुले समजून नाही राहिले हा पहिले बॅनर छापले तर तिथल्या त्यांनी ते तिथे केलं असणार आता त्या जिल्ह्यातले काही लोक काही उमेदवार त्यांनी अपंगासाठी काम केलं दिव्यांगासाठी काही खासदारांना दिव्यांगासाठी मदत केलेली आहे तिथे तिथे त्यांच्या त्यांनी पाठिंबा दिलेला आहे प्रतिमा प्रतिमा किती कुछ नाही होता कोणा कोणासोबत नाही आम्ही सध्या कोणासोबत नाही आम्ही फक्त अमरावती सोबत आहे सध्या बाकी कोणासोबत नाही नाही मी गावा उघड नसते अंधरून नस असते आमची इच्छा होती मैत्री पूर्ण लढत आणि ते त्यांनी जर तसा धर्म पाडला तर नाही तर नाही राहणार मला माझ काय मत आहे तर आता आमचं सगळं जोर अमरावतीकर म्हणून आहे त्याच्यानं महाराष्ट्रात हिंदुस्थानात काय झालं ते आम्हाला माहित नाही इथला गड आम्हाला जिंकाचा आहे त्याच्यानं महाराष्ट्रात कोण कोणासोबत आहे काय त्याचं काही लेन देण आम्हाला नाही आहे आता आम्ही इथं अमरावती दिनेश यांना निवडून आणायचं आहे त्यानं बाकी काय सुरू आहे त्याचा मला काही संबंध नाही त्या त्या जिल्हा प्रमुखाला आम्ही सांगितलं तर तुम्हाला काम करायचं असेल त्याच करा तुम्हाला जो आवडीचा असेल तिथं ते त्या त्या भागातलं त्याचं त्याचं राजकारण आहे ते करेल तिथे अगोदर छापलं होतं ना माझं काय मत आहे का आता कोण छाप महाराष्ट्रात कुठं छापलं दिसलं तिथं आपण स्पष्टीकरण देत आहोत ना माझं स्पष्टीकरण दिलं मी अकोल्याच्या संदर्भात स्पष्टीकरण दिलं नागपूरच्या बाबतीत दिलं हा हा तो वेगळा आहे ते वेगळं आहे ते खुलासा ठाणेदारांना नोटीस दिले होते एसपी न खुलासा दिलेला ठाणेदाराची नोटीस तुम्हाला दिली नाही का आहे ना नोटीस हा हो. हो. हो ते ठाणेदाराने दिली होती ना आम्हाला शरद पवार असं म्हणाले तुम्ही पाच वर्षाची चूक केली होती लोकांची पवार साहेब चूक केली आणि एवढी मोठी चूक केली तर ते सगळे अमरावतीकरांना भोगा लागून राहिले एवढ्या मोठ्या चुका करू नये कोणा मोठ्या मोठ्या माणसानं अशा मोठ्या चुका केल्या तर प्रॉब्लेम होतो ना पवार साहेबांनी माफी मागायची गरज नव्हती कारण त्यांनी पहिल्यांदा चूक केली दोन डाव चुका केल्या एक डाव नाही केली दोन डाव केल्या हा मग तेच ना मग त्या पाच वर्षात काय वागले तुम्ही विधानसभेमध्ये रवी राणानं काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठिंबा घेऊनच निवडून आले ना एकटे थोडे आले निवडून यांची ताकद पाठिंब्याशिवाय पक्षाशिवाय जमत नाही आणि रवी राणाचा पक्ष त्यांच्या अ फुडला स्वाभिमान पक्ष फुटला आणि भाजपमध्ये गेल्या त्या तुम्हाला लक्षात नाही आलं वाटत प्रश्न होता जेव्हा शिवसेना आपल्या सोबत तुम्हाला मुख्यमंत्री तेव्हा एकनाथ शिंदे म्हणाले आता उशीर झाला त्यावेळेस त्यांना देखील फोन लावलेला होता आता खूप फोन केलेला आहे मला माहित नाही त्या दोघांचं मोठे मोठे लोक आपण काय म्हणतो हे एकदम लहान आहे अगं मला काही माहित नाही ना आम्ही लेट गेलो सगळ्या गेल्यावर घेतो आता आम्ही सगळ्या इकडे सगळ्या इकडे शेतकरी शेतमजूर म्हणून मत मागत आहोत मध्ये सगळ्या गावागावात दोनही पक्ष जाती जातीचे संघटन तयार करून पाटला पाटला माला माला ची, दंदर ची, दंदर मत फोडण्याचा प्रयत्न करत आहे पाटलाकडे पाटलाचे लोक पाठवत तेल्याकडे तेल्यांचे माळ्याकडे माळ्यांचे बोही धनरांचे धनगर समाजाकडे असे समाजाचे काही लोक प्रत्येक गावात पाठवत आहे पायजा बेभावा पायजा बेबावा असं करत आहे आणि मुस्लिमांकडे मुस्लिमच असं सगळे इकडे आम्ही सांगतो आम्हाला जातीच्या नावावर मत देऊ नका आम्हाला शेतकरी शेतमजूर कष्टकरी म्हणूनच मत पाहिजे नाही दिलं तर आम्हाला काही नाराजी नाही शेतकरी म्हणून आम्हाला मत द्या शेतमजूर म्हणून मत द्या एका इकडे जय श्रीराम मराज आणि हे चार पाच नेते आमचे प्रवीणजी पोटे बोंडे साहेब इकडे राजू वानखळे काय साबळे लिड चौधरी हे सांग आणि इकडे जातीचे गणित मांडताय तुम्ही चुकीचं आहे हे सांगतात आम्ही नवनीत राणा नाम आहे हे पाच मराठी निवडून आणतो म्हणते तर असं बरोबर नाही आहे हे चांगलं नाही आहे इव्हन भोंडे साहेबांचं काल स्टेटमेंट असं आहे का ऍट्रोसिटी आहे तुम्ही मत मारणार का तर असं चांगलं नाही आहे हे बोलणं माझं असं बघायचा या देशामध्ये भारत म्हणून आम्हाला जगता आलं पाहिजे देश म्हणून जगता आलं पाहिजे निवडणुकीतले लावलेले भांडण निवडणुकीत लावलेले जातीचे गणित देशाला घातक ठरू शकत आणि म्हणून तिष्यात राजू वानखळे नवनीतजी राणा यांचा हे ते मराठे त्यांचं काम पाहत आहे बोंडे अचलपूर चांदूर बाजारले पाहत आहे प्रवीणजी हे मराठी ज्यांना इथून मुंबई पर्यंत झोडपत मिनो असं म्हणणारे मराठी सुद्धा तिकडे म्हणून ते अमरावतीत ते तिकडे त्याचं काम करत आहे आणि समाजाना ठेका घेतल्यासारखं काम सुरू आहे ते म्हणतात आम्हीच निवडून आणतोय ना तुम्ही हिंदू इतकी बात म्हणता आणि इकडे जाती जाती लोक डॉक्टरचे लोक तुम्ही पाठवता टीमा हे हयमनेवर आहे बाब आम्ही आम्ही शेतकरी शेतमधून म्हणून कष्ट करी माणसाचे मत घेणार आणि शेतकरी शेतमधून आता राजकारण झालं पाहिजे याच्यासाठी लढणार मनान आहे तुम्ही जमा इथलं जोरजोऱ्यानं भाषण करत मनानं नाही तर काय तर बोंबलीच्या डेटापासून बोंबली आले प्रवीण फोटे तर मनानं नसतं काय तुम्ही सांगा इकडे भाषण करणार नवनीत राहणार खाली फोन करून एखाद्या सांग हजार समोर फोन चाललं काय चाललं काय चाललं समोर गेले काही अर्थ असते का चुकीच आहे ते एक चांगला बाजीराव भेटला आम्हाला तुषार भारती तुषार भारती खरे बाजीराव भेटले ते सगळे पाडू निघाले यांना लाचारी पत्कारली नाही लाचारी न ना पत्कारणारा लोक ब्राह्मण लोकांना शिवाय देते पण हे बाजीराव निघतय शेतकरी शेतमजुराच्या बाजूने उभ्या हो तुषार भारतीय बिलकुल ते काही सांगा लागते का हे मला सूचना कर तू ते तुम्ही विचारलं पाहिजे ते मैं उसका समर्थन कर रहा हूँ दुबे जी आप समझ रहे हो मैं समर्थन कर रहा हूँ तो किसके साथ है मुझे पता नहीं लेकिन मैं उसके साथ उनके साथ नहीं नहीं। फायदा नहीं। नहीं। ना हाँ खोडके लगे टाया बाजा चिंता आणि काय समोरच आम्ही केली का चिंता अडा सावन की घटा सावन अरे रायाकू ना काय परिणाम होईल माहित नाही अंदर टाकन प्रकरण काळण हे करण म्हटलं काळ जेवढे काळत असेल जेवढे अंदर टाकत पाहसे लढेंगे अंदर से <laughs> या या मोहिमेतले ते सरसेनापती आहे आमचे आत म्हणून नाही ते फर्स्टच निघाने येतात दोन तीन दिवसात त्याच काय खुदक्या राजा गणित अंधरचा आहे ते आहे तिकडे कुठे नाही नाही असं काहीच नाही आहे तिकडे असं ते काय ते तर तुम्हाला माहित आहे मलाच म्हणत होते मी पाया पडतो बा माफी मागतो यावेळेला समजून घ्या अर्ज भरल्यावर ते म्हणत होते का दलाल बाज आहे वसुली बाज आहे तोडी बाज आहे पाच मिनिटात बदलतात लोक हे मुस्लिमांचा ठेका घेतला काय काँग्रेसचा अरे काँग्रेसला मुस्लिमांना दिलं काय पाच वर्ष आतापर्यंत काय दिलं सांगा ना अठ्ठेचाळीस मध्ये एक आमदार एक खासदार मुसलमानाचा उभा करू शकले नाही काय दिलं म्हणा बोबलो देशाला विचाराबरोबर साधी आरक्षणाची मागणी होती देशामध्ये त्यांना ते देऊ शकले नाही आणि आम्ही स्पष्ट बोलतोय ते बोलते का आरक्षणाबाबत काँग्रेसवाले अरे समाज कुठलाही असो गरीब जो असन तो असणाच्या वाटेकरी झाला पाहिजे मग समाज सुखी तर देश सुखी बलवान होईल प्रत्येक समाज बलवान झाला तरच देश बलवान होईल ना बिलकुल शंभर टक्के ते किती काही नाही म्हणून सर अशोक दोन तासा अगोदर घेतलं मी काँग्रेस मध्येच राहील आणि दोन तासानं म्हटलं मी भाजपमध्ये गेलो हेच काही खरं आहे का चार वेळा आम्हाला लोक म्हणते तुम्ही काय करा म्हटलं हे काँग्रेस काँग्रेसवाल्याने विचारा किती आता काँग्रेस वाले हे निवडणूक झाल्यावर मध्ये जाईल वीस वर्ष बच्चकडू प्रहार फक्त प्रहार।, प्रहार कोई पार्टी का पाठिंबा नाही उमेदवार प्रचारासाठी मग काय आम्ही जण तिघ आहे आम्ही आमच्या जो काय दिल्ली मुंबईची फौज आहे ते अशोकराव चव्हाण अशोकराव चव्हाण हेच काही सांगता नाही येत ना हे बहित आहे मी जर आता इकडे उभं केला तर हे काय यांना राजकारणाशी काही कळत नाही राजकारण म्हणजे सर्व काही आहे आम्ही शेतकरी म्हणून जगतो शेतकरी म्हणून मरणार आहोत ते काय नाही तुम्हाला काय लेन देन आहे निवडणुकीच बोला इकडे जाईन काय तिकडे हे बाकीचे प्रश्न विचारत ना ते मुख्यमंत्री गेले तिथं नाही तुम्ही विचारलंय अरे आम्ही आम्ही गेलो माग तर दिव्यांग मंत्रालय आणलं ते छापलं का तुम्ही कधी असा ब्रेकिंग झालं पाहिजे बरा दिव्यांग मंत्रालय एक विचारधारा बदलवल्या बरोबर दिव्यांग मंत्रालय देशातलं पहिलं आलं हे अमरावतीकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे बिलकुल दिन निकलता नाही भाई रोज चार पाच फोन राहते मग जवाब देते राहता पाटला तुम्ही बरोबर चुकी लक्ष बिलकुल तुमच्याशिवाय तुमच्या जमत नाही तुमची बातमी कायम राहते रवी बाबा हे नेहमीसाठी आता थोडस म्हणजे हे तुम्हाला माहिती आहे रिंकवाले याच काय आजकाल लगेच दिसते नाही पाच मिनिटात तुम्ही आता उद्या छापा रेखा तू छापारे बोलतोय मीच फक्त मुद्द्यावर बोलतोय माझं भाषण सांग पाठवूया लवकर लवकर पाठव त्यावरच बोलतोय मुद्द्यावर बोलतो का नाही बोलत मला सभा ऐकल्या असेल तुम्ही मी काय म्हंटल का आता कापसाचे भाव आठशे रुपये कमी झाले आठशे रुपये निवडणूक चालू असताना तेच आठशे कमी झाले आठशे कमी झाले आठ हजार होते आठशे कमी झाले एका क्विंटल माग तुरीचे भाव पंधराशे कमी झाले मला या निमित्तानं या दिन या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे सा मी कर्मचारी अधिकाऱ्याचा विरोध नाही करत पण कर्मचाऱ्याचे एक हजार रुपये जर भर निवडणुकीत कमी झाले असते तर काय चित्र राहिलं असत आज कापसाचे भाव निवडणूक चालू असताना शेतीमालाचे भाव पडत याचा विचार सर्व जातीय सर्व धर्मीय शेतकऱ्यांनी केला पाहिजे हे सगळा याचा संताप मतदानातून व्यक्त केला पाहिजे बिलकुल दोन आमदार आणले शेतकऱ्याच्या नावानं राजकुमार आता खासदार येणार आहे आणि हे आले का शेतकऱ्याच्या नावानं पंचवीस आमदार जाणार विधानसभेत आणि मग हम बोले हो काय कायदा उघडायच झाला पण तुम्ही आता आभार मानून कालपाच्या सूचनेवरून आग़ा सर्व पत्रकार बंधू इलेक्ट्रॉनिक मीडिया चॅनल चॅनलचे सर्व लोक त्या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो जे दळपशाही सुरू आहे त्याला आपण चौथा स्तंभ आहात आणि मजबूत असा चौथा स्तंभ आहे उघड डोळ्यांनी आपण तरी या दृष्टिकोनातून पाहू नये निवडणुकीच्या इलेक्शनच्या परवानगी दिली आणि आम्ही आमच्या खासगी जागेमध्ये ज्या ठिकाणी तुम्ही बसल्या या ठिकाणी परवानगीसाठी जवळपास आठ दिवस आम्हाला विविध स्थानांनी तात्काळ ठेवण्यात आलं रेल्वे हॉस्पिटलच्या बाजूला आता जे दुसरं बूट आहे ते इरविन हॉस्पिटलच्या बाजूला आहे किंवा नाही याच चिंतन म्हणतात रेल्वे माझ्या मते पत्रकार महोदयांनी इतक्या जुल गोष्टीला इतक्या मोठ्या पत्रकार परिषदेमध्ये विचारून बॅलन्स गेलाय आता तिने तू बारा वाजता जर उठत असता तर तू त्याची सकाळी सहा वाजता उठून डेव्हलप झाली असती का सगळ्यात महत्वाचा विचार तू त्याची कशी काय डेव्हलप झाली हा या गोष्टीकडे लक्ष दिल्या गेलं पाहिजे हा का रविराजाच्या शब्दाला इतकं महत्व आपण दिलं गेलं पाहिजे धन्यवाद चला धन्यवाद देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका